हाय फ्रेंड, माझं नाव सूरज आहे. माझं वय 25 वर्षे आहे. मी सध्या कॉलेजला शिकत होतो. नोकरीसाठी खूप प्रयत्न करूनही मला नोकरी काही मिळाली नव्हती. पण माझे प्रयत्न चालूच होते. मी एका छोट्या शहरात राहत होतो. मला लग्नासाठी मुलगी पाहण्यासाठी अनेक ठिकाणी माझे बाबा जाऊन आले होते. पण मुलगा नोकरीस नाही म्हणून माझं लग्न जमतच नव्हतं. माझ्यासारखे अनेक मुलं शहरामध्ये होते, जे की नोकरी नसल्यामुळे त्यांचेही लग्न जमत नव्हते. लग्न जमत नाहीत म्हणून अनेक मुलं वेगळ्या मार्गाला चालले होते. ते व्यसनाधीन व्हायला लागले होते. मी कॉलेजमध्येही अनेक मुलींना प्रपोज करण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्याच्यात मला यश काही येत नव्हतं. काही दिवसापूर्वीच आमच्या शेजारी दुसऱ्या शहरातून एक आंटी राहण्यासाठी आली होती. ती प्रायव्हेट जॉब करत होती. तिचं राहणीमान खूप हायफाय होतं. या वयातही ती दिसायला खूपच सुंदर होती. सतत ती मेकअप करायची. यामुळे तरुण मुलांना तिचं खूपच आकर्षण वाटत असे. मलाही प्रेम करण्यासाठी मुलगी मिळत नव्हती, म्हणून मी माझा मोर्चा हळूहळू तिच्याकडे वळवला होता. कारण ती घरामध्ये एकटीच राहत होती. तिच्या आणि माझ्या वयात 15 ते 20 वर्षाचा फरक होता. पण तरीही या वयातील मुलांना ती आकर्षित केल्याशिवाय राहत नसे. मीही तिच्याकडे आकर्षित झालो आहे हे तिला समजले होते, कारण कोणत्याही कामात मी तिला सतत मदत करत असे. मला वाटलं, चला त्या कामासाठी एक दिवस एक आंटी तरी मिळाली. माझे आईबाबा कामाला गेल्यावर ती मला घरामध्ये बोलावून घ्यायची आणि खूप वेळ गप्पा मारून मला त्या गोष्टीसाठी आकर्षित करत होती. मीही त्या कामासाठी खूपच आतुरलेलो होतो. आंटीचा नवरा देवाघरी जाऊन 10 वर्ष होऊन गेली होती. यामुळे तिलाही ते समाधान खूप वर्षापासून मिळत नव्हतं. माझ्यासारखा कॉलेजला जाणारा मुलगा त्या कामासाठी अगदी नवीनच होता आणि नवीनच मुलाविषयी तिला खूप आकर्षण होतं. एके दिवशी गल्लीमध्ये कोणी नसताना तिने मला आवाज देऊन बोलावून घेतलं. मला माहीत होतं की त्या कामासाठी ती खूपच आतुरलेली आहे आणि मलाही ती गोष्ट तिच्यापासून हवी होती. म्हणून मी पटकन तिच्या घरामध्ये आलो. मी घरात आल्यावर तिने लगेच दरवाजा बंद केला आणि मला तिच्या बेडवर घेऊन आली. तिचं सर्व मोठं पाहून माझा तो चांगलाच चवताळला होता. यामुळे त्यालाही खूप घाई झाली होती. तिचं ते अंग पाहून मी खूपच आकर्षित झालो होतो. त्या कामाचा तिला खूपच अनुभव होता, कारण नवरा गेल्यापासून ती नियमित नियमित वेगवेगळ्या मुलांना तिच्या जाळ्यात अडकवत होती. तिच्या बेडवर आमचा बराच वेळ कार्यक्रम सुरू होता. मी फार थकलो होतो, पण ती काही थकत नव्हती. मी हळूहळू ते काम करायला लागलो की तिला खूप बरं वाटायचं. मला ती सारखं म्हणायची, अरे सूरज, तुला मोठ्या बिळाचा फायदाच घेता येत नाही. यासाठी तुझ्यासारखे वयात आलेली मुलं खूपच आतुरलेले असतात. तुला एवढी संधी मिळूनही तू मला पाहिजे तसं खुश करत नाहीस, असं ती मला म्हणायची. बराच वेळ मी तिचं समाधान करूनही तिला वाटायचं याने कायम इथंच राहावं, पण मी खूप थकलो होतो. यामुळे तिला भुकेचं कारण सांगून कसं तरी तिच्या तावडीतून निसटलो होतो. पुढे चालून माझा त्या कामासाठीचा स्टॅमिना वाढत गेला आणि मग तिला मी खूप खुश ठेवू लागलो होतो. ते मला सर्व भेटत असल्यामुळे मला लग्न जमण्याचीही अजिबात काळजी नव्हती.